Hello everybody there. I wish you all good morning. This is Sunday morning, eighth of December two thousand twenty-four. हा व्हिडिओ मी खरं तर पालकांसाठी म्हणा किंवा टीचरसाठी, टीचर्स आणि पालकांना फोकस करून बनवतो आहे. अर्थात पालक हे कोणत्याही व्यवसायातले असू शकतात. मला एक विशेष करून सांगायचं, जेव्हा आपण आपल्या मुलांचा विचार करतो ना, तेव्हा आपण त्यांना एक व्यक्ती म्हणून नाही तर एक ते स्वतःमध्ये एक इन्स्टिट्यूशन आहे असं समजून जर केलं तर ते खूप फायदेशीर ठरतं आपल्या भविष्यासाठी. जसं आपण एखादा बिझनेस असतो, एखादं शॉप असतं, एखादं हॉटेल असतं किंवा एखादी शिक्षण संस्था असेल, एखादी स्कूल असेल. जसं त्या स्कूलच्या मार्फत, त्या बिझनेसच्या मार्फत, त्या व्यवसायाच्या मार्फत तुमचे वेगवेगळे हेतू असतात. अर्थातच त्याच्यामधला जर शैक्षणिक नसेल तुमचं व्यवसाय तर शैक्षणिक व्यवसायामध्ये तुम्हाला प्रॉफिटेबिलिटी हा दृष्टिकोन ठेवून चालत नाही, कारण तो सर्व्हिसचा दृष्टिकोन ठेवावा लागतो, त्या ठिकाणी सेवेचा दृष्टिकोन ठेवावा लागतो. अर्थात इतर व्यवसायांचा विचार केला तर आपण त्यामध्ये सहसा मेजर पार्ट हा प्रॉफिटेबिलिटी असू शकतो, फायदा कमवणे हा एक हेतू असू शकतो. मात्र लक्षात ठेवा, आपण जेव्हा केव्हा केव्हा जो कोणी एखादा व्य व्यवसाय करतो तेव्हा आपला फक्त प्रॉफिट हाच हेतू नसतो, तर आपलं गुडविल असलं पाहिजे, आपलं नाव असलं पाहिजे. अदरवाईज लोकांनी चोऱ्या केल्या असत्या, फक्त फो प्रॉफिट हे एक एकमेव हेतू असतं तर. परंतु चोरी हे समाजमान्य नाही. अर्थातच याचा अर्थ याचा अर्थ असा निघतो की त्याला नेम फेम पण पाहिजे, त्याला गुडविल तयार झाली पाहिजे, त्याची नैतिकता व्यवस्थित असली पाहिजे, जे मनाला त्याचे मान्य असलं पाहिजे. तर या पद्धतीने विचार केल्यास आपण काय करतो, आपल्या पाल्यांचा ज्यावेळेस विकास करवतो, त्यांना त्यावेळेस त्यांना घडवतो, त्या घडवण्यामध्ये आपण हा दृष्टिकोन ठेवला की हा हे एक स्वतःमध्ये एक इन्स्टिट्यूशन आहे. या दृष्टिकोनातून आपण त्याचा जर विकास करवला तर अर्थातच नेम फेम मिळणारच आहे. अर्थात प्रत्येक गोष्टीमध्ये आपली नीतिमत्ता, नैतिकता ही खूप वरच्या लेवलला असली पाहिजे, हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण सगळ्यांनी सगळ्यांनी कारण त्यातून खऱ्या अर्थानं समाज घड घडत असतो, समाजाची निर्मिती होत असते, राष्ट्र निर्माण होत असतं. सो लहान लहान गोष्टीमधून आपलं एवढ्या मोठे मोठे हेतू साध्य करता येतात. तात्पर्य मला सांगायचं आहे की पाल्यांना ज्यावेळेस आपण घडवतो त्यावेळेस ते एक स्वतःमध्ये इन्स्टिट्यूशन आहे अशा पद्धतीनं त्याच्या घरच्यांनी सर्वांनी, जसं आपण एखाद्या व्यवसायामध्ये सर्वजण घरचे बिझी असतो ना, समजा एखाद्या मारवाड्याचा, ऑफकोर्स मारवाडी हे खूप चांगल्या पद्धतीने व्यवसाय करतात, त्या हेतूने मी बोलत आहे की त्याचं बघा, एखादा स्वीट शॉप आहे समजा, त्याची पत्नी, त्याची मुलगी, त्याचा मुलगा, तो व्यक्ती स्वतः सगळे त्या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व असतात वेगवेगळ्या पद्धतीनं, आपापल्या परीनं, आपापलं काम सांभाळून. त्याच पद्धतीनं आपण आपल्या पाल्याला घडवण्यासाठी आपलं आपलं काम सांभाळून जर त्या पाल्याच्या विकासातील ज्या गोष्टी आहेत त्या जर वाटून घेतल्या आणि व्यवस्थित त्याला घडण्याचा प्रयत्न केला तर ते उद्या चालून तुमच्या एका तुमचा जो बिझनेस असेल ना, जो बिझनेस तुम्हाला जेवढ्या काही गोष्टी देतो, प्राप्त करवतो, इन्क्लुडिंग तुमचे प्रॉफिटेबिलिटी. जर तुमचा समजा नफा कमवण्याचा जरी उद्देश त्यामध्ये थोडाफार असेल, त्याच्यासहित तो पाल्य तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी करून देण्यामध्ये समर्थ असतो, हे लक्षात ठेवा. आणि ही गोष्ट लक्षात ठेवून त्या पाल्याच्या विकासासाठी, जडणघडणीसाठी, राष्ट्रनिर्माणासाठी आपल्या पाल्यावर खूप सगळ्या लोकांनी चांगल्या पद्धतीनं लक्ष केंद्रित करा. त्याला हव्या त्या सुविधा द्या, त्याला त्या त्याच्या करिअर घडण्यासाठी जे काय पाहिजे ते द्या. लक्षात ठेवा, एक मात्र गोष्ट सर्व सर्वात महत्त्वाची, त्याचं करिअर घडवताना त्याचा ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्याच इंटरेस्ट असणाऱ्या फील्डमध्येच त्याचं करिअर घडलं पाहिजे, हे मात्र प्रत्येकानं लक्ष घेणं गरजेचं आहे. असेच पाल पालकांसाठी, टीचरसाठी ऑफकोर्स मी शैक्षणिक फील्डमध्ये काम करत असल्यामुळं, शिक्षण व्यवस्थेमध्ये काम करत असल्यामुळं अर्थातच बाय डिफॉल्ट प्रत्येक व्हिडिओ हा शिक्षणाशी निगडीत असेल. ऑल राईट, सो जर आवडला व्हिडिओ तरच तुम्ही इतरांना फॉरवर्ड करा. फक्त आणि फक्त राष्ट्रनिर्माणाची एक you know भूमिका आपली सगळ्यांची अस राहिली पाहिजे. चांगला वाटल्यास अर्थात मी यूट्यूबर नाही किंवा मला मी कसलाही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर नाही आहे आणि I don't know ये my you know motive is to serve the you know nation, national development, you know national डेव्हलपमेंटला serve करण्यासाठी my you know objective must be there. हा विचार डोक्यात ठेवून मी हा व्हिडिओ बनवत आहे. पालकांनी विशेष लाभ घ्यावा आणि आवडलाच तर जवळच्या पालकांना, जवळ आसपासच्या तुमच्या फ्रेंड सर्कलला नक्कीच फॉरवर्ड करा. भेटूयात आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. दररोज कमीत कमी एक व्हिडिओ असेलच माझा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. अर्थात तुम्हाला काय तुमचे विचार असतील तर कॉमेंटमध्ये मला सांगून ठेवा, जेणेकरून आपण पुढं जाऊ. Because me नाव काही व्हिडिओज आहेत माझे सोशल मीडियावर, सो तेही तुम्ही रेफर करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल मी नक्कीच काही गोष्टी सांगेल. Till then take care, good bye. I wish you all the best for your growth. Bye bye.